नमस्कार. Muramba aajcha bhag आपण ऐकत आहोत. खूपच सुंदर असा भाग इथे झालेला आहे, कारण इथे कोडी घालूनच रमाला एक एक पदार्थ इथे समोर आणला जातो आणि प्रत्येकजण वेगवेगळ्या पद्धतीची कोडी इथे घालत असतात. आता काकांची टर्न असते आणि काकांनी खूपच सुंदर असं कोडं घातलेलं असतं. खूप मोठं पातेलं असतं, त्यामध्ये पांढरा भात शिजत घातलेला असतो आणि हे सगळं कोडं घातल्याच्या नंतर रमा म्हणत असते, काय काका नेहमी नेहमी तुम्ही तेच कोडं घालताय, कारण कोडं अर्धवटच बोलू दिल्याच्या नंतर मला माहिती आहे ते कोड्याचं उत्तर काय आहे, मी लहानपणापासूनच हे कोडं ओळखत आले, अंड दुसरं काय. आणि तेवढ्यातच आता काका अंड्याचा बाऊल घेऊन तिथे येतात आणि म्हणत असतात, हां हे अंड तुला खायचंय, ह्या अंड्यामुळे बाळ तुझं अगदीच माझ्यासारखं ताकदवान होईल. तेवढ्यातच रमा म्हणत असते, हो हो तुमच्यासारखं म्हटल्यावर मग तर मला अंडी खूपच जास्त खावी लागणार आहेत, म्हणूनच तर माझं बाळ ताकदवान होईल. त्यानंतर दुसरं कोडं घातलेलं असतं कावेरीने आणि कावेरीने कोडं घातल्याच्या नंतर ते कोडं असतं पनीरचं आणि तेवढ्यातच ती पनीर आणि दूधसुद्धा घेऊन येते. आणि तेव्हा रमा म्हणत असते, हो पनीर जर मी भरपूर खाल्लं तर मग माझ्या बाळाला भरपूर असं प्रोटीन मिळेल आणि दूध जर प्यायले तर माझं बाळ सुदृढ होईल. आणि त्याचबरोबर कावेरी म्हणत असते, हो एवढंच नाही तर आणखी खूप काही ह्या सगळ्या गोष्टीमधून इथे मिळत असतं. तर इकडे दुसऱ्या बाजूला अक्षयच्या डोळ्यावर आता काळी पट्टी बांधलेली असते आणि अक्षयच्या डोळ्यावर काळी पट्टी बांधून आता समोर बसलेल्या लेडीजमधून हात हातात घ्यायचा आहे आणि तुझी रमा कोणती आहे हे ओळखायचे, असा इथे गेम सुरू असतो. आणि तेव्हाच आता अक्षय एक एकाचा हात हातामध्ये घेत असतो आणि जेव्हा तो इथे रमाचा हात हातामध्ये घेतो तेव्हा मात्र तो हात रमाचा नाहीच आहे हा भास त्याला होत असतो, कारण इथे माहीचा हात असतो, त्यामुळे तो असं लगेचच पुढे निघून जातो. आता रमा ओळखत नाहीये हा असं कसं होऊ शकतो, असं म्हणूनच आनंद आणि अभि अगदीच तोंडात बोट घालूनच त्याच्याकडे पाहत असतात. त्यांना सुद्धा कळत नसतं हा असा काय वागतोय, हे कसं शक्य आहे. तर आता इकडे दुसऱ्या बाजूला साईने सुद्धा कोडं घातलेलं असतं आणि सिग्नलवरती आणि त्यासोबतच तीन अक्षरी शब्द असं कोडं घातल्याच्या नंतरच आता रमा विचार करत असते आणि रमा विचार केल्याच्या नंतर तो म्हणत असतो, नाही नाही रमा अजिबातच तुम्हाला येणार नाही आहे. तेव्हा ती म्हणते, एक मिनिट एक मिनिट काय, एक मिनिट तर कोड्याचं उत्तरच नाही आहे. आणि तेव्हा रमा म्हणत असते, मला माहिती आहे कोड्याचं उत्तर आहे तीन शब्दांचं म्हणजेच गुलाब, आणि गुलाब म्हणजेच की जे सिग्नलला विकणाऱ्या बायका असतात तिथे ते म्हणजेच की गुलाबजामुन, असं म्हणूनच आता गुलाबजामुन मी हा शब्द ओळखलाय. आणि तेवढ्यातच आता इथे साई गुलाबजामुनची वाटी घेऊन येतो आणि म्हणत असतात, तुम्हाला खूप आवडतेत ना गुलाबजाम, मग घ्या. आता इकडे अक्षयने ओळखलेलंच नसतं, त्यामुळे अक्षय आता वैतागलेला असतो. तो म्हणत असतो, एक मिनिट, तुम्ही सगळेजणच माझ्यासोबत चिटिंग करत आहात, मला माहिती इथे रमा नव्हतीच. तेव्हा असं कसं बोलतोयस तू, रमा तर इथेच होती, काय होतंय तुला. आणि तेव्हा पुन्हा एकदा तो आता माहीच्या हात हातात घेतो. माहीचे हात हातात घेतल्यावर तरीसुद्धा इथे त्याला रमा ओळखायलाच येत नाही.
इथे सीमाला मात्र खूपच मोठा प्रश्न पडतो, हे कसं शक्य आहे आणि ह्याने रमा कशी ओळखली नाहीये, याच्या समोर तर रमा इथे बसलेली होती आणि तरीसुद्धा ह्याने ओळखलं नाहीये, म्हणजे नेमकं काय चाललेलं आहे असाच प्रश्न आता इथे त्याच्यासमोर उभा राहिलेला असतो. आता अक्षय म्हणत असतो, तुम्ही सगळेजण माझ्यासोबत चिटिंग करताय, इथे रमा नव्हतीच, नाहीच आहे. तेवढ्यातच अक्षय डोळ्यावरची पट्टी काढतो आणि पाहतो तर काय खरंच रमा समोर आहे असं म्हणतो. आणि तेव्हाच आता माही म्हणत असते, अहो असं काय करताय, असू द्यात, प्रेग्नेन्सीमुळे माझे हात सुजलेले आहेत ना, त्यामुळे कदाचितच तुम्हाला ते ओळखायला आले नसेल आणि म्हणूनच कदाचित तुम्ही ते ओळखू शकला नसाल, पण काहीच काळजी करण्यासारखं नाहीये, तुम्ही नका काळजी करू, असंच आता इथे रमा बोलत असते. आता रमा हे सगळं काही झाल्यावर खोलीमध्ये येते. ती खरं तर खूप जास्त रागात असते, कारण तिला असं वाटत असतं की जर अक्षयने आता माझं सत्य ओळखलं किंवा अक्षयला जर कळलं की मी रमा नाहीये तर मग मात्र खूपच मोठा इथे प्लॅन होऊ शकतो किंवा खूपच मोठा गोंधळ इथे होऊ शकतो. तेव्हा अक्षय तिच्याकडे जातो आणि तिची माफी मागत असतो, रमा खरंच माझं चुकलं, मला माफ कर, मी तुला ओळखू शकलो नाहीये, पण असं कसं झालं हे मलाच कळत नाहीये. त्यावर रमा म्हणत असते, अहो काय करताय असं, असू द्या ना, आणि प्रेग्नेन्सीमुळे माझे हात सुजलेले आहेत, मला नाही त्याचं काही वाटलं. पण अक्षय म्हणत असतो, नाही, तू मला देशील ती शिक्षा मी इथे भोगायला तयार आहे, सांग मी काय करू, उठापाशा घालू का? तेव्हाच आता माही म्हणत असते, नाही, त्याची काहीच गरज नाही. तर आता इकडे साई दुसऱ्या बाजूला म्हणत असतो, खरंच असंच तुम्ही नेहमी हसत राहा आणि ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला असं हसताना पाहिल्याच्या नंतर खूप छान वाटतंय मला सुद्धा. हे सगळं काही इथे आता जो साई आहे तो इथे बोलत असतो. आता रमा मात्र झोपलेली असते आणि रमा झोपलेली असल्या कारणाने इथे आता कावेरी म्हणत असते, खरंच जेव्हापासून माझ्या रमाचं मुकादमांच्या घरी लग्न झालेलं आहे तेव्हापासून मी पाहते माझी रमा अजिबातच आनंदात नाहीये, अजिबातच ती इथे खुशसुद्धा नाहीये. हे सगळं काय होतंय मलाच समजत नाहीये. ह्या सगळ्या गोष्टी ती इथे बोलत असते आणि ह्या सगळ्या गोष्टी इथे ती बोलल्याच्या नंतर मात्र आता इथे पंकज काका म्हणत असतात, हो जेव्हापासून इथे ती भ्याड घरात आली ना तेव्हापासून हे सगळं काही असं इथे होत आहे.
साली.
आणि आता इथे मंगल बोलत असते, खरंच आपल्या पोरीच्या आयुष्यामध्ये एवढी उलथापालथ झालेली आहे आणि हे सगळी काही उलथापालथ झाल्याच्या नंतर मात्र आता काही जरी झालं तरीसुद्धा रमा आज किती आनंदात होती, रमा आज किती हसत होती, ह्या सगळ्या गोष्टी इथे ते बोलत असतात. आणि तेव्हाच मात्र आता इकडे दुसऱ्या बाजूला जी अभिची गर्लफ्रेंड आहे ती इथून चाललेली असते आणि ती इथून चालल्याच्या नंतर आता इथे तो बोलत असतो, कसं वाटलं तुला इथे येऊन? आणि तेव्हाच ती म्हणत असते, खरं सांगू का, खरंच खूप छान वाटलं. आणि तेव्हाच आनंद आणि त्याचबरोबर जान्हवी हे सगळं काही इथे पाहत असतात की कशा पद्धतीने इथे हे दोघेसुद्धा बोलत आहेत. आणि तेव्हाच अभि इथे म्हणत असतो, खरं सांगायला गेलं तर मला सगळ्यात महत्त्वाची गोष्ट इथे तुम्हाला सांगायची आहे, ती म्हणजेच की माझ्या आयुष्यात काय झालेलं आहे आणि काय नाही. आणि त्यासोबत सर्वात महत्त्वाचं म्हणजेच की आता काही जरी झालं तरीसुद्धा इथे हे सगळं काही या पद्धतीने झालेलं आहे. म्हणजेच मला अर्थाची जबाबदारी घ्यायची आहे आणि अर्थ माझी जिम्मेदारी आहे. आणि तेव्हाच आता इथे ती बोलत असते, पण मला असं वाटतंय की आपण ह्या सगळ्या गोष्टींचा विचार आता करायला नको. आपण ह्या सगळ्या गोष्टींचा जर विचार करत राहिलो तर खूप मोठा प्रॉब्लेम होऊ शकतो. मला असं वाटतंय की आपण थोडासा भविष्याचा विचार करायला हवं. आणि तेव्हाच अभिला ती म्हणत असते, पण मी तुम्हाला आता सकट स्वीकारलेला आहे, त्यामुळे तुम्ही काळजी करू नका. आणि त्यासोबतच सर्वात महत्त्वाचं म्हणजेच की तुम्हाला काळजी करण्याची सुद्धा काहीच गरज नाही आहे. आता इथे अभि हे सगळं काही बोलत असतो आणि तेव्हाच इरा सॉरी जी काही आनंद आणि जान्हवी इथे हे सगळं काही पाहत असतात. तर आता इकडे दुसऱ्या बाजूला आज माहीला चेकिंगसाठी हॉस्पिटलमध्ये जायचं असतं आणि माहीला चेकिंगसाठी हॉस्पिटलमध्ये जायचं असल्याकारणाने आता सीमा तिची तिची तयारी करून देत असते आणि तिची तिची तयारी करून देत असताना अक्षय आज तिला घेऊन जाणार असतो. पण आता इथे माहीला खूपच मोठं टेन्शन आलेलं असतं. ती म्हणत असते, काय झाले आई, इथे इरा आत्या दिसत नाही आहे. तेव्हा इथे सीमा म्हणत असते, अगं त्यांना दोन दिवसासाठी त्यांच्या मैत्रिणीकडे गेलेल्या आहेत, काय झालं, तुला काही हवं होतं का? तेव्हाच आता ती म्हणत असते, नाही काही नाही, काही हवं नव्हतं, पण त्या दिसल्या नाही ना म्हणूनच म्हणते. आणि तेव्हाच आता इकडे ती लगेचच माहीला कॉल कर रमाला कॉल करते. आता रमाला कॉल केल्याच्यानंतर ती बोलत असते, रमा कुठे आहेस, आज हॉस्पिटलमध्ये चेकिंगसाठी जायचं आहे, कसलाही विचार न करता किंवा कसलाही वेळ वाया न घालवता तू ताबडतोब तिकडे हॉस्पिटलमध्ये येणार आहेस. आणि ह्या सगळ्या गोष्टी ती इथे बोलल्याच्यानंतर मंगलमावशीने फोन उचललेला असतो. मंगलमावशी म्हणत असतात, हो हो ती येणारच आहे हॉस्पिटलमध्ये, आणि जर नाही आली हॉस्पिटलमध्ये तर तुझं भिंग, तुझं जे पितळ आहे ते उघडं पडणार नाही आहे का, त्यामुळे येणारच आहे ती तिकडे हॉस्पिटलमध्ये. आणि तेव्हाच आता इथे माही म्हणत असते, यावं तर तिला लागणारच आहे आणि त्यासोबतच आज चेकअप करायचं आहे. आणि तेव्हाच मंगलमावशी खूप जास्त चिडतात आणि नाही जर आली तर नाही जर आली तर काय, मग मुकादम लोक जे आहे त्यांना कळू दे सगळं काही सत्य, आणि सत्य कळलं तर येऊ दे त्यांना रस्त्यावरती, असं म्हणूनच ती फोन ठेवते. तेवढ्यातच रमा येते आणि म्हणत असते, काय झालं गं मावशी, कोणाचा कॉल होता? त्यावर आता इथे मंगल म्हणत असते, त्या सटवीचा कॉल होता आणि आज सोनोग्राफीसाठी जाणार आहे आणि त्यामुळे तुला तिने बोलवलेलं आहे. तेवढ्यातच आता प्रेक्षकांनो इथे पुढील भागामध्ये आपण असं पाहणार आहोत की आता अक्षय हा माहीला घेऊन हॉस्पिटलमध्ये आलेला असतो. तेव्हा माहीच्या मनामध्ये विचार सुरू असतो, आता जर इथे अक्षयला आज प्रेग्नेन्सीचं सत्य समजलं तर मग मात्र सगळा खेळ इथे समाप्त होणार आहे, काय करू मी, मला काहीच समजत नाही, असा इथे आता माही विचार करत असते. आणि तेवढ्यातच आता नर्स येतात आणि तिला आतमध्ये घेऊन जातात. पण अक्षयला असं सांगितलेलं असतं की तुम्हाला आत यायला जमणार नाही, तुला तुम्हाला इथेच थांबावं लागेल. आणि त्यासोबतच सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजेच की आता रमासुद्धा हॉस्पिटलमध्ये आलेली असते. रमा हॉस्पिटलमध्ये येते आणि तेव्हा समोर पाहायला बसलेला अक्षयकडे तिची नजर जाते. अक्षयसुद्धा इथे आलेला आहे आणि त्यासोबतच आता आज जेव्हा सोनोग्राफी होईल तेव्हा मात्र अक्षयने सोबत असावं असं तिला वाटतं. इकडे आता डॉक्टरनी रमाला म्हणजेच खोट्या माहीला चेक केलेलं असतं आणि माहीला चेक केल्याच्या नंतर त्या म्हणत असतात, रमा हे सगळं काय आहे आणि हा पॅडी तू इथे पॅड का लावून आलेली आहेस, त्यासोबतच तू लास्ट टाईम तर प्रेग्नेंट होतीस, मग हे सगळं काय आहे असं इथे त्या बोलत असतात. आता मात्र इथे हे सगळं फसवेगिरीचे कामं आहेत असं डॉक्टर इथे बोलत असतात. पण आता रमाला मात्र इथे टेन्शन आलेलं असतं, अक्षय तिच्या समोर असावं, तिच्या सोबत असावं असं तिला वाटत असतं. आणि तेवढ्यात आता इथे माहीला असं वाटत असतं की नाही, आता माझा खेळ मात्र इथे संपणार आहे बहुतेक, कारण आतापर्यंत तर रमा तिच्या समोर आलेली नसते आणि म्हणूनच तिचं हे सगळं काही चाललेलं असतं. तर प्रेक्षकांनो, पाहत राहा muramba या मालिकेचे असे छान छान अपडेट्स.